Pimpri Chinchwad शहरातील काळेवाडी परिसरातील विजयनगरमध्ये एका कपड्याच्या गोदामाला ती आग आपल्याला पाहायला मिळाली होती. या ठिकाणी जवळपास Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे 21 अग्निशमक दलाचे बंब आले होते. या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय म्हणणं आहे नेमकं? ही जी आग पाहू शकतो या ठिकाणी रेसिडेंटल एरिया सगळा रहिवासी राहतात, या ठिकाणी इथं आग लागली होती, काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, हे गोडाऊन असल्यामुळं काही गोडाऊन कपड्याचे होते, काय त्याच्यामुळे ती आग लागलेली आहे.
कसं कशाचे गोडाऊन होते?
कपडेचे होते, शिलाई मशीन होते, सगळं किराणा मालाचे गोडाऊन होते, असे बरेच ठिकाणचे गोडाऊन होते, त्याच्यात प्लास्टिकचं होतं, त्याच्यामुळे ती आग पेटली.
बर,
थोडी पेटल्यानंतर त्याचा स्फोट झाला. सिलेंडर, हा सिलेंडरचे स्फोट पण झाले 2-3 त्याच्यामुळे पसरलेली आहे आग ती.
तुम्ही बघितलं काय घडलं नेमकं? बर बर,
नक्कीच भीतीचं वातावरण पसरलेलं आहे, कारण आता गोडाऊन आहेत म्हटल्यानंतर तिथं फायर ब्रिगेडची सोय झालीच पाहिजे. त्या गोडाऊन ज्याचे जे गोडाऊन आहेत त्यांनी ही सोय केलेली नाहीये आणि इथून पुढे नागरिकांना अशा रेसिडेन्स एरियामध्ये असे गोडाऊन जर राहिलेच नाही पाहिजे. ते अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत हे पण चौकशी महापालिकेने केलीच पाहिजे. तुम्ही जर नागरिकांना घरं व्यवस्थित बांधून देत नाही, त्यांना घर राहण्याची सोय व्यवस्थित करू देत नाही, पण गोडाऊन कसे काय देताय तुम्ही इथं? त्यांची चौकशी झालेली पाहिजे.
याआधी तुम्ही काय पालिकेकडे तक्रार केली त्या गोडाऊन संदर्भात?
नाही, मी आतापर्यंत तर मी केलेली नाही, पण इथून नक्की मी करणार आहे. मी मनसेची उपशहराध्यक्ष आहे या एरियातली.
काय म्हणणं आहे तुमचं?
हे अनाधिकृत ऍक्च्युली मला रेस्टॉरंट जायचं ते पाहिजे नाही, कारण इथं कूलर होता, इलेक्ट्रिक वस्तू, कूलरचे गोडाऊन होता, प्लास्टिकची आणि पाईलची, असं बरंच कपड्याची, असं बरंच काही गोडाऊन होता, प्लायवूडची, असं बरंच होता.
ते गोडाऊन कशा कशाचे होते? हा हा,
कारण इथं कुणीही लक्ष दिलं नाही.
प्लास्टिक मिळाल
बरंच वेळ झालं, पूर्वी 3 वर्षापूर्वी आग लागलं होतं, 3 ते 4 वर्षापूर्वी याच ठिकाणी आग लागलं होतं, तरी कुणी दखल घेतलेली नाही या गोष्टीवर.
याच ठिकाणी आग लागली होती.
अजून परत आदेश हा लागलो होतं ना,
त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात गोडाऊन झाले.
हो, त्यापेक्षा डबल प्रमाणे झालंय. हा अतिक्रमण कोणी करत नाही तिथं. चांगला एखादा गरीब घर बांधत असाल त्याच्या घरी तोडतात, जातात लगेच तिथं जाऊन त्याचा त्रास देतात, पण ह्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेत नाही.
आता ही घटना घडलेली आहे, भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी काय पाठपुरावा करणार आहे पालिका?
नाही, ह्यासाठी यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, 100% कारवाई व्हायला पाहिजे.
लवकरात
ती जागा कोणाची काय माहिती तुम्हाला?
जागा आता आपल्याला एवढं कन्फर्म नाही, पण 100% यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
रेसिडेन्शियल एरियामध्ये रेसिडेन्शियल एरियामध्ये असे गोडाऊनचे प्रकार राहिलेच नाही पाहिजे.
रेसिडेन्सी एरियामध्ये हा पाहिजेच नाही.
जर तुम्ही ठेवताय ते अधिकृत आहेत का हे तपासणी करून घ्या. त्याच्यामध्ये फायर ब्रिगेडची सोय केलेली आहे का हे पण बघितलं पाहिजे, कारण आजूबाजूला पूर्णपणे रहिवासी एरिया आहे, लहान शाळा आहे, हॉस्पिटल आहे इथं. हे असे चाललेच नाही पाहिजे इथून पुढे आणि लवकरात लवकर या गोडाऊनवर कारवाई झाली पाहिजे.
नक्कीच पाहू शकतो आपण हा काळेवाडीचा सगळा परिसर आहे. या ठिकाणी कुठेतरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मोठ्या स्वरूपाची अशी आग होती. जवळपास 6 ते 7 गोडाऊन्स या ठिकाणी जळून नुकसान झालेलं आहे. वेळेतच Pimpri Chinchwad शहरातील अग्निशामक दलाने धाव घेतल्याने या ठिकाणी मोठा अनर्थ टळलाय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक घाबरलेले आहेत. कुठेतरी काय काय नागरिकांच्या घराचं देखील नुकसान झालेलं आहे. वेळोवेळी जे आहे आपण या ठिकाणाहून अपडेट पोहोचवत राहू. कॅमेरामॅन मानव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.